आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive, M I D C परिसर, Parbhani.
Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं आचारसंहिता लागू झाली असून परभणी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक प्रक्रिया तसंच कायदा व सुव्यवस्था राखत शांततेत पार पाडण्यासाठी निवडणुकीतील सर्व यंत्रणांनी समन्वय ठेवत भारत निवडणूक आयोगाच्या आदर्श आचारसंहितेच्या सर्व निर्देशांचं काळजीपूर्वक पालन करून योग्य कारवाई करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिल्या आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयात आदर्श आचारसंहिता कामकाजाच्या अनुषंगानं आयोजित बैठकीमध्ये ते बोलत होते. यावेळी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, महापालिका आयुक्त तृप्ती सांडभोर, राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक गणेश पाटील, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून प्रशासनाकडून निवडणुकीची जय्यत तयारी करण्यात येते आहे. या निवडणुकीसाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंचे टेंडर देखील होत आहेत. यामध्ये मंडप, स्पीकर, भोजन, स्टेशनरी, विद्युत साहित्य आदींसाठी हे टेंडर होत आहेत. दरम्यान या टेंडर प्रक्रियेबाबत तुळजापूर येथील ॲडव्होकेट शिरीष पुरुषोत्तम कुलकर्णी यांनी मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे यापूर्वीच आक्षेप दाखल केला आहे. एकतीस जानेवारी रोजी त्यांनी दाखल केलेल्या आक्षेपामध्ये परभणी, सातारा, धाराशिव या जिल्ह्याच्या ठिकाणीच्या निविदा देताना जाचक अटी घातल्याचं त्यांनी नमूद केलं आहे. या प्रकरणी मुख्य निवडणूक अधिकारी यांनी तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी व निवडणूक अधिकारी सातारा, परभणी, धाराशिव, धुळे, नागपूर, अहमदपूर, लातूर, सोलापूर, गोंदिया, यवतमाळ, हिंगोली, बीड, रत्नागिरी व नाशिक यांना नियमाच्या पालनाबाबत पत्राद्वारे सुचविले. उपसचिव व सहमुख्य निवडणूक अधिकारी म रा पारकर यांनी पत्राद्वारे हे आदेश दिले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांकडून जाचक अटी टाकून अनुभवी व होतकरू ठेकेदारांवर एक प्रकारे अन्यायच केला जात असून या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी देखील ॲडव्होकेट कुलकर्णी यांनी केली आहे.
दरम्यान याचबाबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून या प्रकरणी पारदर्शकता राहावी व दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Shri Ananddham आश्रम माहूरगडद्वारा संचलित श्री संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान आज सकाळी अकरा वाजता परभणी शहरात राबवण्यात आलं. राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातून स्वच्छता फेरी काढण्यात आली. यात महिला व पुरुष हातात झाडू घेऊन मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. बसस्थानक परिसरातून सकाळी अकरा वाजता या फेरीला सुरुवात करण्यात आली. बसस्थानक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, रेल्वे स्थानक, जिल्हाधिकारी कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर तसंच महानगरपालिका कार्यालयाचा परिसर या रॅलीमध्ये सहभागी भाविकांनी स्वच्छ केला. यानंतर ही रॅली जिल्हा परिषदेपर्यंत नेण्यात आली. या स्वच्छता फेरीमध्ये परभणी जिल्ह्यातील महिला व पुरुष भाविक हातात भक्त या स्वच्छता फेरीमध्ये परभणी जिल्ह्यातील महिला व पुरुष भाविक भक्त हातात झाडू घेऊन मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या फेरीनं स्वच्छतेचं महत्त्व पटवून देणारा संदेश शहरवासियांना दिला आहे. स्वच्छता, शिक्षण, महिला सबलीकरण, व्यसनमुक्त जीवन, शेतकरी आत्मचिंतन, पाणी अडवा पाणी जिरवा आणि नामस्मरण ही संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियानाची सप्तसूत्री असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
Vasantrao Naik Marathwada कृषी विद्यापीठाचा पंचवीसावा दीक्षांत समारंभ उद्या सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आला आहे. विद्यापीठाच्या विद्यार्थी कल्याण कार्यालय परिसरातील सुवर्ण जयंती दीक्षांत सभागृहात विद्यापीठाचे कुलपती तथा महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस हे दूरदृश्य प्रणालीद्वारे दीक्षांत समारंभाचं अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. याप्रसंगी विशेष अतिथी म्हणून नवी दिल्ली येथील भारतीय कृषी शास्त्रज्ञ निवड मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संजय कुमार हे उपस्थित राहून दीक्षांत अभिभाषण करणार आहेत. तर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे स्वागतपर भाषण आणि विद्यापीठाचा प्रगती अहवाल सादर करतील. दीक्षांत दिंडीची सुरुवात सकाळी साडेदहा वाजता होईल. यावेळी कुलसचिव पूर्वा काळे यांची उपस्थिती राहणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
दत्तभक्त पारायण राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज वसमतकर यांच्या वतीनं येत्या नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिल या कालावधीत किल्ले माहूरगड ते किल्ले रायगड अशी पदयात्रा काढण्यात येणार आहे. याबाबतची माहिती आज साईनाथ महाराज वसमतकर यांनी परभणीत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला आतिश नाना गरड, प्रल्हाद देवडे, नारायण जाधव, अविनाश भालेराव, केदार दुधाडे, जावडे आदींची उपस्थिती होती.
गुढीपाडव्याच्या महापर्व काळावर शिवनेरी टू रायगड अशा प्रकारची विश्वशांती दत्त पदयात्रा मी काढलेली आहे. मागच्या वर्षामध्ये मी वाघा बॉर्डर हा सप्ताह केला, सात दिवस शहीदांना श्रद्धांजली वाहिली नामस्मरणाच्या माध्यमातून. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज हे गुरुभक्त होते, गुरु नामस्मरण करत होते. एवढे बलाढ्य शत्रू असताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज तुकाराम महाराजाच्या कीर्तनाला यायचे. त्यांना परमार्थामधून त्यांना धडे मिळाले आणि आईपासून त्यांना एक बळ मिळालं, म्हणून त्यांनी एवढे किल्ले जिंकले. असे गुरु नामस्मरणाच्या माध्यमातून त्यांनी आज पूर्ण ईश्वरत्न झालेत आणि ते आपल्याला पाहायचं आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी जाऊन नामस्मरण कीर्तन करायचं आहे, म्हणून आपण हा एक किल्ले मोहीम मी काढलेली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani तालुक्यातल्या दैठणा येथील केंद्रीय प्राथमिक कन्या शाळेत केंद्र सरकारच्या उल्हास नवसाक्षरता कार्यक्रमांतर्गत पासष्ट परीक्षार्थी आजी आजोबांनी उत्स्फूर्तपणे नवचैतन्याने पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानावर आधारित चाचणी परीक्षा देऊन ग्रामस्थांचं लक्ष वेधून घेतलं. या अभियानांतर्गत पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान चाचणी परीक्षेत हे आजी आजोबा मोठ्या उत्स्फूर्तपणे परीक्षार्थी म्हणून सहभागी झाले. या आजी आजोबांनी वयोमानासह प्रकृतीवर मात करत परीक्षा केंद्रावर दाखल होऊन उत्तमरित्या परीक्षा दिली. या केंद्राचे मुख्याध्यापक राजेंद्र ससाने यांच्यासह शिक्षक खयूम फाळके यांनी परीक्षेचं सुंदर असं नियोजन केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
देशभरातील शेतकरी आत्महत्याप्रती संवेदना व्यक्त करण्यासाठी किसानपुत्र आंदोलनाच्या वतीनं दैठणा ते पाथरी शेतकरी सहवेदना यात्रेस दैठणा येथून सुरुवात करण्यात आली. या यात्रेची सांगता कवी इंद्रजित भालेरावच्या उपस्थितीत एकोणावीस मार्च रोजी साई मंदिर पाथरी इथं करण्यात येणार आहे. किसानपुत्र आंदोलनाच्या माध्यमातून दैठणा येथील सुभाष कचवे यांच्या नेतृत्वात दैठणा ते पाथरी शेतकरी सहवेदना यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रेची सुरुवात दैठणा येथून अठरा मार्च रोजी सकाळी करण्यात आली. यावेळी सुधीर बिंदू, अभय कचवे, भागवत कुलकर्णी, अनंत कचवे, ओम कचवे, राम कचवे, उदयसिंह कचवे, विश्वास कचवे, देवीदास कचवे, अशोक सातपुते, सोमनाथ नागपुरे, रुपेश राठोड आदींसह किसान पुत्र सहभागी झाले.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन. माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
इयत्ता दहावीची वार्षिक परीक्षा सुरू असून परभणी जिल्ह्यात सकाळ सत्रातील इयत्ता दहावीच्या त्र्याण्णव परीक्षा केंद्रांवर आज सकाळच्या सत्रात विज्ञान आणि तंत्रज्ञान एक या विषयाचा पेपर संपन्न झाला. या पेपरला कॉपी करताना तेवीस परीक्षार्थींना पकडण्यात आलं. विज्ञान आणि तंत्रज्ञान एक विषयाच्या परीक्षेला एकूण अठ्ठावीस हजार तीनशे बासष्ट विद्यार्थ्यांपैकी सत्तावीस हजार सातशे छप्पन्न विद्यार्थी उपस्थित होते, तर सहाशे सहा विद्यार्थी अनुपस्थित राहिले. उपस्थितीचं प्रमाण सत्त्याण्णव पूर्णांक शहाऐंशी टक्के इतकं होतं. विभागीय मंडळानं नेमलेल्या पाच भरारी पथकानं आज परभणी जिल्ह्यातील परीक्षा केंद्राला भेटी दिल्या असता तेवीस गैरप्रकार नोंदवण्यात आले आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
कोणत्याही शहराची स्वच्छता व हरितता राखण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्नांची गरज आहे. त्यामुळे वृक्षसंवर्धन हे एकदाच करून सोडून देण्यासारखी गोष्ट नाही, एक चिरंतन व निरंतर ही प्रक्रिया असल्याचं प्रतिपादन डॉक्टर पवन लड्डा यांनी केलं. परभणीतल्या व्यंकटेश मंदिरात सतरा मार्च रोजी जागतिक जलदिनानिमित्त जलमित्र प्रतिष्ठान व स्वच्छता ग्रुपच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या व्याख्यानात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर राजगोपाल कालानी, डॉक्टर राहुल आंबेगावकर, डॉ ॲडव्होकेट अशोक सोनी, कृषीभूषण कांतराव काका झरीकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या श्री शिवाजी विधी महाविद्यालयात नॅक समितीनं भेट देऊन पाहणी केली आहे. या समितीमध्ये बेंगळुरू येथील निवृत्त प्राध्यापक डॉक्टर के पी रमेशा, तामिळनाडू राष्ट्रीय विधी विद्यापीठाचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर जोसेफ तसंच बनारस हिंदू विश्वविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर जयप्रकाश राय यांचा समावेश होता. दोन दिवसीय भेटीदरम्यान समितीनं महाविद्यालयाच्या शैक्षणिक, कार्यालयीन कामकाजाचा आढावा घेतला. तसंच महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी, विद्यार्थी, पालक व माजी विद्यार्थ्यांसोबत संवाद साधला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
I B P S मार्फत घेण्यात आलेल्या जिल्हा परिषद नोकर भरतीमध्ये जिंतूर तालुक्यातल्या नांदगाव येथील रहिवासी तसंच एस टी महामंडळ सहकारी बँकेचे व्यवस्थापक प्रकाश देशमुख यांचे चिरंजीव नितीन देशमुख यांची नुकतीच यवतमाळ जिल्हा परिषदेत कनिष्ठ अभियंता स्थापत्यपदी सरळ सेवेनं निवड झाली. त्याबद्दल मित्रमंडळीसह नितीन देशमुख व त्यांचे वडील प्रकाश देशमुख यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी संतोष देशमुख, रवी देशमुख, सुरेश देशमुख, प्रभा प्रदीप हरकळ, वसंत देशमुख, संतोष मोकासे, गोपाळ देशमुख, गजानन देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.